अर्जंट आहे मला सरक.
अगं थांब ए म्हातारे.
अरे सरक रे.
अगं थांब म्हातारे, एवढ्या घाईत कुठं चालली तू?
अर्जंट आहे मला सरक.
अगं कुठं चालली म्हातारे?
मुताले चालस का?
ए! मुताले म्हातारे, शासनाने जागोजागी आता मुतारी बांधून ठेवले आहे.
हा. हा.
तिथं जावं मुतायला. इथं काय माझ्या समोर मुतती का आता?
मी मुताल का जात नाही मुत्री मा.
का बरं?
तडी बेवडा बावडा पडेल हातात चाला.
ए.
हा?
Ladies.
Me buy one get one free.
Buy one get one free म्हणजे?
Gokulbai me.
Gokulbai?
Buy one get one free.
A, buy one get one free नाही.
हा?
बरं म्हातारे.
हा.
तुम्हाला ओळखलं नाही?
तुला वळखायला म्हणते होतं का?
ए, नीट बोल म्हातारे.
हा.
तुम्हाला खरंच ओळखलं नाही?
नाही ना.
बरं ठीक आहे.
हा.
मी तुला माझी खूण सांगतो.
हा.
तुम्हाला लगेच ओळखून घेशील हा?
5 मिनिटां.
हा, लक्ष द्या आता, हा?
हा.
हे बघ.
हा. वय काय? वय काय ना?
ओळखलं ना?
तोच ना तू?
हा, कोण मी?
कोंबडी फारम अंडा चेक करणारा. आशीन मध्ये तर 300 रोज ना. दरी कोंबडी का कर चेक, दरी कोंबडी का कर चेक.
ए, नाही ओळखलं का तू अजून बी?
नाही ना.
बरं जाऊ दे, तुला माझी दुसरी खूण सांगतो हा.
हा, सांग.
आता लक्ष दे बरोबर.
5 मिनिटां ओळख.
हा, आता बरोबर ओळख हा.
हा.
हे बघ.
हा. वय का?
हा, हा, ओळखलं ना?
मग.
हा, कोण मी?
ऊस तोडे आहे.
ए.
असं काय आहे?
ऊस तोडे नाही.
हा?
म्हातारे.
हा.
तुम्हाला अजून ओळखलं नाही?
नाही.
अगं म्हातारे, मी कृष्ण आहे, कृष्ण.
कृष्ण आहे?
हा.
मन डॉक्टर चिडू. वार बेटा, काय चमकत तू तोंडात.
बापरे.
कोण बेटा?
कृष्ण.
कृष्ण आहे?
हा.
मला नाही वय का?
कोण तू?
तू माय देवकी.
ए, ए.
हा?
माझी माई देवकी?
मग चाल ना.
आई.
हा?
आई.
ओ बेटा.
बोल आई.
दोन तीन घोट पिले रे बेटा.
ए.
सुका घ्या तू रे.
हट.
दोन तीन घोट पिले.
हट.
चालत नाही.
मी काय लहान आहे का दोन तीन घोट प्यायला?
पहिला कसा लोमक्यात आणाले.
ए. म्हातारे, तुम्हाला खरंच ओळखलं नाही?
हा. नाही ना.
बरं, एक काम कर.
हा.
हे बघ, तुम्हाला अजून बी ओळखलं नाही. अगं म्हातारे, तुझ्या भाषेत सांगायचं म्हटलं तर मी देव आहे, देव.
या गावामध्ये म्हैशी बाजार व्हायचा आहे. पण 8 दिवस झाले अंगले पाणी नाही तुला. जाऊ त्या गोचड्या बघ. गोचड्या चला. मोठ्या जणी झाले त्या गोचड्या तळे.
मावशी.
हा?
कोणी बी उठाव सुटाव देव बनावं.
मग?
काल कुंजुरामध्ये देव बघितले.
मग?
ते देव कसे होते?
कसे होते?
काळ्या सावळ्या रंगाची मूर्ती.
काळ्या सावळ्या रंगाची मुत्री.
मूर्ती.
मूर्ती का?
इटीवर उभे.
इटे उभे.
कटीवर हात.
कटीवर हात.
कटकुडे.
कुठून बाई सारखं होता भैया.
पायी पद्म.
पद्म दाव. पद्म दावरे, पद्म दावरे. पोरी नो. येन मग काय नाही. तो पाय दाव रे.
ए, ए, म्हातारे.
हा.
अगं हा पाय सोड, मग हा पाय देतो ना.
काय नाही इज्जत घालतोय लोकांच्या सामने. तो पाय दाव, तसाच उभा राहील तो पाय दाव.
अगं म्हातारे.
हा.
हा पाय तर सोड, मग हा पाय देतो ना.
तसाच उभा राहील तो पाय दाव.
म्हातारे.
देवेन तू.
हा.
तसाच उभा राहील तो पाय दाव.
अगं म्हातारे.
हा.
मी कलियुगातला देव आहे.
कलियुगना देव नी तू.
मग?
या मांगला 90 ना देव आहे तू.
पायी पद्म.
पायी पद्म.
मुखी रत्न.
मुखी रत्न.
बेंबी हिरा.
भूमी हिरवा.
खाते का?
नाही, उपाशी म्हणा.
आणि डोक्यावर ग?
गवताचा वारा.
डोक्यात तर तुला असलाच पाहिजे, शोभलाच पाहिजे.
या भाऊ शोभावणी.
याला काय शोभील?
जनेल डुकरीना जात.
म्हातारे, तुम्हाला खरंच ओळखलं नाही?
नाही ना.
बरं, एक काम कर, खांद्यावरचा पदर डोक्यावरती घे.
घेतला.
पोरींना बी सांग.
पोरीनो, डोक्यावरचा पदर खांद्यावर घ्या.
ए, ए, ए.
हा?
खांद्यावरचा पदर डोक्यावरती घ्या.
उलट होई घ्या का?
हा.
हा. पोरीनो, खांद्यावरचा पदर डोक्यावर घ्या.
दोन्ही हात जोडा.
दोन्ही हात जोडा.
हा, म्हातारे, जोडले का?
जोडले का?
हा, करू का आता सुरुवात?
थांब रे भाऊ. आता सुरुवात करा ना.
अहो बाबा, तुम्हाला जर सुरुवात करायची असेल ना, पहिले मावशीकडून करा. मावशी लई मस्तीमध्ये आली आज.
हा ना?
मावशी मस्ती. भाऊ.
हा.
मानकडून सुरुवात नको करू.
नको.
बट्टा गारामा पण जाशी भाऊ.
ए! म्हातारे.
हा.
यांच्याकडून सुरुवात करू.
यांच्याकडून कर.
तुझ्याकडून का बरं नको करू का?
मी चायना डबडे.
चायना डबड.
हा.
आणि हे का?
हाय फाय बे.
हाय फाय पीस.
बेकार पीस.
अँड्रॉइड.
बट्टा शांत जाईन तुले.
ए, अँड्रॉइड पीस आहे सगळे.
बट्टा.
म्हातारे.
हा.
हा 1 नंबरचा पीस कोणता का?
तो चिकना का?
हा.
नोकिया.
नोकिया.
आणि मधला पुरा मोक्या येतो.
ए, नोकिया.
हा. भले भले, शावा शावा.
अबे. अरे, हा 2 नंबरचा पीस का?
जडाच कारभार.
हा?
जडाच कारभार आहे तो.
हा 3 नंबरचा पीस?
सुमसाम.
सोमसाम?
हा.
सोमसाम नाही म्हातारे.
हा.
सॅमसंग.
सॅमसंग का?
हा. आणि हा का?
हा.
जिओ.
टेकू नको.
टेकू नको.
हा.
टेक्नो.
मला वाटलं टेकू नको का?
Techno, techno.
हा.
आणि हा का?
जिओ डबडे ते.
जिओचं डबडं?
हाव.
ते 1500 रुपये आलं का?
1850 होई गया ते ना.
1850 झाले?
हाव.
ते कस काय का म्हातारे?
रेंज ना फरक पडना भाऊ ते ना.
रेंजचा फरक पडला?
मग.
तो कस काय?
बापरे, रेंज.
हा.
काना मा, कोपरा मा, नदी मा.
हा.
बापरे, बितडा मा बी आहे.
बापरे.
एवढं नाही.
हा.
रातल्या जावरेस सुद्धा रेंज आहे.
ए! आणि हा पीस ग?
हा.
हा.
बापरे, भारी पीस आहे तो.
कोणता?
तो कोणता पीस आहे साला?
आयटेल.
आयटेल ना डबडे ते.
आयटेलचं डबडं?
हाव.
हँग मारतं का ते?
जास्त बोट घाल घाल करीती ना.
हा.
त्यांना हॅ आज पडत असते. घरा कुठं ना बापा ते ना.
मग आता काय करावं लागेल म्हातारे तिला?
त्याला काय करावं लागेल?
हा.
बापरे.
हा.
घालणं पडीन.
काय आहे?
सॉफ्टवेअरची पिन.
हा.
घाललं की?
हा.
कोस?
हा.
कोस?
हा.
लगेच ते पिन लावी.
हा.
मॅटिक काढी.
हा.
तुकलाई.
हा.
पसाडी.
ए.
हा?
नीट बोल. हा, त्याच्यानंतरून?
सिम कार्ड फसा.
हा.
ते बटन दाबा.
हा.
की बटा रसच रस बाहेर निघस.
ए, रस नाही, व्हायरस.
म्हणता का रस नाही?
व्हायरस.
हा.
म्हातारे, अरे हा पीस ग?
हा.
हा हिरवा पीस.
हाऊ?
हा भाऊ, हिरवा.
हाऊस ना?
हा.
योय तो साला.
कोणता?
हा तोरी बी फाडा ना तरी फाटत नाही.
ए, कोणता?
हा? आयफोन.
आयफोन नाही.
हा?
आयफोन.
आयफोन.
आणि म्हातारे, तो जांभळा पीस ग?
हा. जांभळा?
हा.
बापरे, हायफाय पीस.
कोणता?
झैलो.
ए.
वा, शांत वच वच करा.
ए म्हातारे, वच वच करू नका.
हा, सर.
म्हातारे, झैलो नाही.
हा. हा.
झॅलो.
मला तर जायलो ये.
हा, आणि तो शेवटचा पीस ग?
डोळ्या मारा, हायफाय पीस साला तो.
हायफाय पीस आहे?
हायफाय.
बापरे, कोणता ग?
हा, अख्खा मराठाच गाजलेला पीस.
कोणता?
डायरेक्ट लावा.
ए, डायरेक्ट लावा नाही.
हा?
लावा.
माले म्हणे डायरेक्ट लावतो.
ए, लावा.
हा.
बरं म्हातारे.
हा.
आणि तू कोणता पीस ग?
चायना डबड्या.
चायना डबड.
हा.
यांचा वापर कुठं होतो?
उद्या असा काटे कुठीच मा.
तिकडं?
हा.
आणि तुझा वापर कुठं होतो का म्हातारे?
वावर मा.
अ? वावरात?
मा.
तो कसा का म्हातारे?
डोर सोड लेवाना.
हा.
सोडत.
हा.
मोबाईल काढ लेवाना चार्जिंग होई.
बरोबर.
वावर मा जावाना.
बर.
नीम खाली बस लेवाना.
मग?
हे पिपई खाले नको बापा.
हा.
नीम खाले.
हा.
दोरा मोका सोड दिना.
बरोबर.
दोन तीन बटन दाबी दिना.
हा.
ते बटन तीन येत का असा.
हा हा हा.
तीन दाब दाबणे पडस ते.
तीनदा दाबलं.
ते दाबा.
हा.
आवाज फुल करा.
हा.
ते ना आवाज.
हा, कसं आहे?
हा, तात्या सोडा फाटला तात्या. कोणाची वाट बघताय, डबा करायचा आहे मला. फाटून जाईल.
चावट.
हा.
तुला काय माहिती का? अगं, कोरोनाच्या काळामध्ये, लॉकडाऊन मध्ये मुलांनी ऑनलाईन अभ्यास केले मोबाईल मध्ये.
हा?
मोबाईल मध्ये ऑनलाईन अभ्यास केले.
येडी, काय खोटं बोलते?
काय?
काय काहीच नस करा.
आणि बाकी ना?
आ, हो, हा. बट्टा लुकडा पडी गया त्या.
सांगा बाबा.
म्हातारे.
हा.
तुम्हाला खरंच ओळखलं नाही?
नाही.
बरं चाल म्हातारे, मी तुला माझी ओळख करून देतो.
चल.